मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. आदर्शने माण तालुक्याच्या वैभवात भर घातली असून शैक्षणिक क्रांती घडवली आहे. या शाळेने गुणवत्ता तर जपली आहेच, पण कला कौशल्यांना सुद्धा नेहमीच संधी दिली आहे, असे प्रतिपादन ग्रामविकास आणि पंचायत राज कार्यमंत्री Jaykumar Gore यांनी केले. येथील आदर्श प्राथमिक शाळा आणि श्रीराम बालक मंदिर माध्यमिक विद्यालय दहिवडी या शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे, दैनिक तरुण भारतचे सातारा आवृत्ती प्रमुख दीपक प्रभावळकर, संस्थेचे संस्थापक आणि अध्यक्ष प्राध्यापक रामकृष्ण जाधव, संस्थेचे सचिव प्राध्यापक शीला जाधव, सिद्धनाथ पतसंस्थेचे अध्यक्ष अरुण गोरे, संजय गांधी, अमृत जाधव, जयप्रकाश जाधव, ॲडव्होकेट महेश वसव आदी मान्यवर उपस्थित होते. नामदार Jaykumar Gore म्हणाले, स्नेहसंमेलन हा वर्षभर विद्यार्थी, शिक्षक यांनी घेतलेल्या मेहनतीचं कौतुक करण्याचा क्षण असतो. आपल्या मुलाचे सादरीकरण रंगमंचावर पाहण्यासारखा दुसरा आनंद आईवडिलांसाठी नसतो आणि तो पाहण्यासाठी ते आतुर झालेले असतात. खरं तर चांगलं आयुष्य घडवण्यासाठी आवश्यक ते व्यवहार ज्ञान शिकवणारे शिक्षण देण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी नवीन शिक्षण धोरण राबवण्याची गरज आहे. आदर्श शाळेला सर्वतोपरी मदत करण्यात येईल. डॉक्टर सचिन ओंबासे म्हणाले, मी आदर्श शाळेचा माजी विद्यार्थी आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. स्नेहसंमेलन हे आपल्यातील कलागुण ओळखण्याचे व्यासपीठ आहे. कलागुणांना वाव देऊन पुढील व्यावसायिक जीवनात त्यांचा उपयोग करता येतो. माणमधील विद्यार्थिनींनी विपरीत परिस्थितीवर मात करीत उच्च आणि व्यावसायिक शिक्षण घेऊन आपली प्रगती साधावी. दीपक प्रभावळकर म्हणाले, आदर्शने सर्व शाळांसाठी आदर्श घालून दिला असून दहिवडीसारख्या ठिकाणी इतकी छान शाळा असणं ही अभिमानास्पद बाब आहे. आदर्शच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या अतिशय बहारदार आणि मंत्रमुग्ध करणाऱ्या कार्यक्रमांनी उपस्थितांची मने जिंकली. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.